नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर आज बघा मैत्रिणींनो, आपण काय बनवत आहे मी तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण हे तांदूळ घेतलेले आहे. आज आपण गोड भात बनवणार आहे. तांदळाचा हा गोड भात बनवणार आहे. तर त्याच्यासाठी असे तांदूळ निवडून घेतलेले आहे. आणि अजून साहित्य काय घेतलं आहे, खोबरं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर फोडणीसाठी आपण बडीशोप घेतलेले आहे आणि फोडणीलाच परत ही मोठी इलायची आणि छोटी इलायची घेतलेली आहे आणि साखर घेतलेली आहे. तर आता गोड भात कसा बनवता, काय बनवता हे मी तुम्हाला सांगते. तर आता आपण सर्वात प्रथम आहे ना पातेलं ठेवणार आहोत. पातेलं ठेवणार आहोत आता आपण. तुम्हाला कसं बनवते ते मी तुम्हाला दाखवते. आता मैत्रिणींनो, तांदूळ धुवून घेणार आहोत आपण आणि ह्या सर्व वस्तू आता या फोडणीला टाकल्या जाणार आहे तिने. आणि साखर मग ते शिजताना टाकायचे आहे. तर मग मी तुम्हाला आता हा गोड भात कसा बनवते ते मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही करा, खा, चॅनलला लाईक करा. तर आजची रेसिपी राहणार आहे आपली गोड भात, खोबरं टाकून गोड भात, खोबरं आणि साखर टाकून बनवला जाणारा गोड भात बनवणार आहोत आज आपण. तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा आज मी कसा गोड भात बनवते त्या पद्धतीने तुम्ही बना, तुम्ही खा, मुलांना चारा, सर्वांना चारा आणि बनवून बघा. तर आज गोड भात आपण बनवत आहोत. तर हे बघा मैत्रिणी, आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे. खोबरं घेतलेलं आहे गोड भातासाठी आणि हे बघा तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ आपण धुवून काढले बरं का. आता धुवून थोडे भिजताना म्हणजे भात असा छान होतो. तांदूळ धुवून ठेवलेले आहे, खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं रंग येण्यासाठी थोडी हळद घेतलेली आहे. फोडणीसाठी आपण ही बडीशोप घेतलेली आहे आणि इलायची घेतलेली आहे, थोडं मीठ घेतलेलं आहे, साखर आणि हे तूप घेतलेलं आहे. तर आता आपण बघा कसं बनवणार आहे ती गोड भात. तर आता गोड भात कसा बनवता तो मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, पहिला आपण ही इलायची आहे ना, इलायची ठेसून घेणार आहोत. ह्या ग्लासमध्ये मी ठेसून घेते इलायची, म्हणजे फोडणीला टाकायला आपल्याला इलायची ठेसून घ्यायची आहे. तर अशी बारीक अशी ठेसून घेऊ आपण इलायची. मैत्रिणींनो बघा, इलायची ठेसून घेतलेली आहे. तर आता आपण बघा प्रथम काय करणार आहोत, पातेलं ठेवलेलं आहे. आता त्याच्यात आपण तूप टाकणार आहे.
आता हे तूप टाकणार आहे अजून. बघा मैत्रिणी, हे तूप आता चांगलं वितळत आहे. आता हे तूप वितळत आहे, याच्यामध्ये आपण ही इलायची सोडलेली आहे. सगळे विलायची होती ना ती सोडलेली आहे. त्याचप्रमाणे आपण त्याच्यात काय सोडणार आहे मैत्रिणींनो, ही बघा बडीशोप सोडणार आहे. जसे जिरे फोडणीला देतो त्या प्रकारे बडीशोप द्यायची आपण फोडणीला. हे चांगलं असं हलवून घेणार आहोत. आता याच्यानंतर आपण काय सोडणार आहे मैत्रिणींनो, खोबरं. आता हे खोबरं चांगलं लालसर असं असं लालसर चांगलं खोबरं भाजून घेणार आहोत. आता हे खोबरं चांगलं लालसर भाजतंय, घरात घमघमाट सुटला आहे. बडीशोप आणि इलायची टाकलाय तर खूप खूप वास सुटलाय घरात. तर आता बघा हे लालसर खोबरं आपलं होतंय, असं चॉकलेटी चॉकलेटी कलरचं चांगलं भाजून घ्यायचं आहे. बाबा मैत्रिणी, चांगलं लालसर आणि ते लालसर असं चांगलं चॉकलेट कलरचं आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यात काय करणार आहोत, थोडंसं पाणी टाकणार आहोत, असं हे पाणी टाकून देणार आहोत. आता हे पाणी कशासाठी आपण टाकलेलं आहे, याचा रस असं आहे शिजण्यासाठी. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, ही साखर घेणार आहोत. आता ही साखर आपण त्याच्यात टाकणार आहोत. गोड भात बनण्यासाठी साखर, अशी साखर चांगले हलवून घेणार आहोत. त्याच्यानंतर काय करणार आहे मैत्रिणींनो, आपण हळद घेतली होती ना, तर ती हळद रंग येण्यासाठी थोडासा टाकणार आहोत. आता ही हळद चांगली अशी कालून घेणार आहोत. आता आपण त्याच्यासाठी थोडंसं थोडं चवीनुसार, हे बघा चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे. गोडमध्ये कारण जास्त मीठ टाकती नाही.
तर आता हे बघा आपले कसं त्याला वरती तरी आलेली आहे बघा त्या भाताच्या ह्याला. खमंग असा वास सुटलेला आहे गोड असा घरामध्ये. तर याला गोड भात म्हणताय. तर आपण गोड भात कसा बनवता, कशी फोडणी देता, मी हे तुम्हाला दाखवलं आहे. तरी मैत्रिणी आपल्याकडे काजू बदाम नाही, नाही तर याच्यात काजू बदाम बी टाकले जातात, मनुके काजू बदाम, पण आपण साधा आणि सिंपल करतोय तर मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर कधी बनवत असाल तर काजू बदाम टाका, पण मग मी आता कसं साध्या आणि सिंपल, माझ्याकडे काय काजू बदाम नाही आहे, तर मी त्या पद्धतीने बनवलं आहे, त्या पद्धतीने तुम्ही बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आज गोड भात मी बनवला आहे, तुम्हाला दाखवते कसा गोड भात बनतोय. तर आता बघा ही तरी कशी आली मजाची, बघा अशी तरी येते या भाताला. आता आपण काय करणार आहे मैत्रिणींनो, ते असं हलवून घेणार आहे सर्व. अजून थोडंसं पाणी टाकू, म्हणजे एकदा पाणी गरम झालं ना परत टाकायचं नाही. तर मैत्रिणींनो आता आपले हे जे तांदूळ आहे ना, आता हे तांदूळ आपण त्याच्यात टाकणार आहोत. आता हे बघा आपण तांदूळ असे त्याच्यात टाकले. गोड भातामध्ये तांदूळ टाकले. आता हा गोड भात आपण चांगला हलवून घेणार आहोत. असं चांगला हलवणार आहे. त्याच्यात आपण साखर टाकलेले आहे, तर साखर चांगली विरघळणार आहे असं गरागरा हलवल्यामुळे. तर हे बघा या पद्धतीने आपण आता हलवून घेतलेला आहे. त्याला तरी वगैरे बघा कसा कलर आलेला आहे. तर आज आपण गोड भात बनवणार आहोत. तर गोड भात कसा बनवलेला आहे तो तुम्ही बघा. आता त्याला अशी तरी मजाची आली आहे. तर आता बघा आपण मैत्रिणींनो याच्यावर झाकण ठेवणार आहोत, कारण कसं आता हा गोड भात आपला उकळत आहे. आपण परत एकदा हलवून घेऊ आणि त्याच्यावर झाकण ठेवू. तर बघा असा गरागरा हलवून घ्यायचा. साखर आहे ना, मग ती एकजीव पगळते आणि हा खूप छान चांगला लागतो मग भात चवदार. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता अर्धा एक तास 15 एक मिनिटांनी आपण उघडून बघूया आपले गोड भात हा कसा होतो बनतोय. चला मैत्रिणींनो झाकण काढून बघूया गोड भात कसा उकळतोय. अरे वा, बघा आपला गोड भात कसा गदा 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 उकळत आहे. हे बघा बघा मैत्रिणींनो, तर ह्या पद्धतीने गोड भात उकळत आहे, आपले तांदूळ शिजत आहे.
बघा, तर आता आपण मैत्रिणी परत हे ठेवू बरं का, ताट ठेवून देऊ, कारण आता ना 15-20 मिनटं ताट ठेवलं ना म्हणजे लगेच शिजून जाईल. तर आता हवा या पद्धतीने परत एकदा हलवून घेऊ असा गारा गारा. आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आणि 10-1 मिनिटांनी परत बघू. चला मैत्रिणींनो, आता बघ बरं उचकून. अरे वा, काय कलर आलाय भाई. अरे वा, बघा कसा कलर आलाय, पिवळा पिवळा धमक. तर आपली न्याची खूप छान शिजते गोड भात आपला. तर आता आपण याला हलवून आणि बारीक गॅसवर बारीक करूया. हे बघा असा शिजला आहे ना, हे बघा. हां, तर आता आपण याला काय करू, असं चांगलं हलवून घेऊ आणि बारीक गॅस करून ठेवू, म्हणजे मोकळा मोकळा सर असा होईल. मोकळा मोकळा सर. हे बघा बडीशोप बी किती छान शिजली आहे, तर मोकळा होईल. तर आता आपण कमी गॅसवर त्याला ठेवणार आहोत, म्हणजे कमी गॅसवर तो मस्त असा शिजला जाईल. आता मी कमी गॅस करून ठेवते झाकण. चला मैत्रिणींनो, आता बघू आपण काढून. अरे वा, काय कलर हे, वा काय पिवळा कलर आलाय आणि काय मस्त झालंय पा. हा आपला गोड भात काय मस्त शिजतोय. तर बाय मैत्रिणी, असा शिजला आहे. तर आता आपण परत थोडासा शिजण्यासाठी मंद याच्यावर ठेवणार आहोत, तर हलवून घेणार आहोत. तर बघा, हे हलवून घेते मी. आता हे भात आपला असा हलवून घेतलेला आहे आपण. अजून थोडा शिजून मोकळा मोकळा सर असा एक एक दाणा मोकळा होऊन त्याचा असा बनल्या जाईल तो. तर आता आपण अजून थोडा वेळ आहे ना त्याला असा मंद याच्यावर, मंद आरावर, जसं आर असतो बा, मंद गॅसवर आपण त्याला आता बारीक गॅस करून त्याला ठेवू, म्हणजे तो अजूनच छान बनला जाईल. तर आता आपण हलवून घेतला आहे तो, त्याच्यात काय पाणी वगैरे काय टाकायचं नाही आहे. खाली मंद आचारावर त्याला आता ठेवायचं आहे. मंद आचार झाल्यानंतर त्याला आपण उतरून घेणार आहोत. हे बघा, तर ह्या पद्धतीने बघा आपला असा भात असा गोड भात बनवला जाणार आहे. बडीशोप बघा आपली कशी दिसते, खोबरं बडीशोप असा खमंग घरात वास सुटलेला आहे सर्व घरामध्ये.
वाफा बघा कशा जाते आपल्या. तर ह्या पद्धतीने बनवा. अजून तो आता बारीक करू. आता परत आपण झाकण ठेवू त्याच्यावर, म्हणजे चांगला मोकळा ढाकळा होऊन जाईल. त्याच पद्धतीने बहीण हो, मैत्रिणी हो, बहिणींनो, आज आपण काय बनवणार, परत काय बनवणार? ही भाकर घेतलेली आहे, चांगली खरपूस अशी भाजलेली भाकर घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण गूळ घेतलेला आहे आणि मेथीची भाजी घेतलेली आहे. तर ही मेथीची भाजी आपल्याला तोंडाला लावण्यासाठी आणि भाकर आहे ना, आणि हा गूळ आणि थोडं हा गूळ आणि ही भाकर यांचा आपण गुळाचा काला बनवणार आहे. न्याचबरोबर त्या गोड भाताबरोबर खाण्यासाठी गुळाचा काला बनवणार आहे आणि भाजी तोंडाला लावणार आहे, शेंगदाणे लावून बनवलेली. तर आता बघा आपण गुळाचा काला कसा बनवतो आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर आपण लहानपणी गुळाचा काला खाल्लेलाच आहे ना मैत्रिणी, गरीब दिवसात आपण खूप गुळाचे काले खाल्लेले आहे. तर बघा तो गुळाचा काला मी कसा बनवते त्याच्याबरोबर खायला. ही मेथीची भाजी तोंडी लावायला गोड तिखट गोड बरोबर. मग आता ही खरपूस अशी भाकर आणि हे गूळ, आता याचा मी तेल टाकून मस्त असा झमझमीत काला बनवते. पहिले ना लोक खूप गुळाचा काला खायचे. तर आता मी गुळाचा काला कसा बनवते तो तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, सर्वात प्रथम आहे ना हवा अशी भाकर तोडून घ्यायची बरं का, अशी तोडून घ्यायची भाकर. आणि याच्यामध्ये ना हा गूळ आहे ना, हा गूळ टाकायचा. आता भाकरीमध्ये आपण गूळ टाकला आहे आणि याच्यावर आहे ना मैत्रिणींनो तेलाची धार टाकायची. हा बाई तेल, आता या तेलाची अशी धार टाकायची. आणि मग हा आहे ना असा गुळाचा काला असा मस्त बनवायचा ना. तर आता तुम्ही म्हणता काय बनवलं हे, असा मस्त गुळाचा काला हा खूप पौष्टिक असतो. रक्त वाढण्यासाठी गूळ खूप पौष्टिक असतो. आणि हा बाजरीचा आणि गुळाचा काला खाऊन बघा, थंडीमध्ये आलबेद लोक खात आहे गुळाचा काला बनवून. तर आता आपण गुळाचा काला बघा कसा बनवायचा आहे मी तो तुम्हाला दाखवते आणि त्याच्याबरोबर ही भाजी आपण खाणार आहोत. तो हा बघा आपला गुळाचा काला कसा असा मस्त लाडू तयार झालेला आहे. गुळाचा काला बनवतो ना त्याचा असा हा लाडू तयार झालेला आहे. त्याच्याबरोबर ही भाजी आपण तोंडी लावणार आहे त्या काल्याबरोबर, त्या लाडूबरोबर, गुळाच्या लाडूबरोबर. आता तो कालाच आहे म्हणजे समजा. तर आता बघा आपण आपली हे तयार झाली आहे का बघू. गुळाचा काला आणि भाजी तयार झालेली आहे. तर आपला गोड भात तयार झाला आहे का तो बघू आता आपण. अरे वा, आपला ह्यो गोड भात तर खूपच छान तयार झालेला आहे. कलर बघा त्याचा, बघा गोड भात किती छान तयार झालेला आहे. तर ह्या प्रकारे आपण असा गोड भात बनवा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आजची रेसिपी गोड भात तर बघा, असा गोड भात आपण बनवलेला आहे. एकदम मोकळा मोकळा गोड भात झालेला आहे बघा. हे बघा, तर ह्या पद्धतीने तुम्ही गोड भात बनवा. हे बघा, आता गोड भात आपण कसा बनवलेला आहे बघा. बघा मैत्रिणी, आपला गोड भात तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने तुम्ही गोड भात तयार करा. आणि हा गुळाचा काला बी तयार झालेला आहे आणि मेथीची भाजी बी तयार झालेली. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही मेथीची भाजी आणि गुळाचा काला आणि गोड भात खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजची रेसिपी गोड भात बघा कसे बनवले हे. आता हिंदीमधून काही लोक याला न्याच बोलतात, तर मी मग आपले गोड भात बोलते. तर साधा आपला गोड भात मी बनवला, साधे शेंगदाणे लावून मेथीची भाजी बनवली आणि हा गुळाचा काल्याचा लाडू बनवलेला आहे. तर ह्यो बघा कशा पद्धतीने बनवलं आहे, मी ते तुम्हाला सगळं दाखवलं आहे. त्या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, लाईक करा आणि सर्वांना वाटावी, सर्वजण तुम्ही खा आणि चॅनलला लाईक करा. तर आजची रेसिपी आपला गुळाचा काला आणि गोड भात आणि मेथीची भाजी जुन्या परंपरानुसार आपण बनवलेला आहे. तर गुळाचा काला खूपच आवडतोय. तर बघा, या पद्धतीने बघा गुळाचा काला, या पद्धतीने आपला गोड भात. या पद्धतीने भाजी. बघा, ह्या पद्धतीने बनवा, खा, चॅनलला लाईक करा. तर आजची रेसिपी गोड भात. लाईक करा, सर्च करा.